जास्त वेळ न घेता स्तवन या ठिकाणी झालेला आहे गाण्याकडे वळतोय मोहरापणे माझा सांगणार आहे बोवा आजचा हा या मुंबई रंगमंचावरचा आणि या वर्षाचा ना? दोन हजार पंचवीस चा शुभारंभ या माझ्या रसिक माय बाबाच्या या ठिकाणी साक्षी न करतोय आणि म्हणून तुम्हाला पण एक सांगणे बोवा तुम्हाला गेल्या वर्षी पण म्हटलंय जोड बोवा टिकला पाहिजे आहे ना नांगराला जर दोन बैल खमका असतील तरच बोवा नांगर चांगला चालत आहे ना बरोबर ना नाही तर एक चालतय आणि एक आपला बसय असं व्हायला नको मी आज जरी बुवा मी आज जरी आधी बाजू मांडत असलो तरी वर्णान वर्णानं बुवा व्यंगा मी एक पुरुषच आहे बुवा तुम्ही मथुर आणि मी बकासूर काय बोवा होऊन जाऊ द्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी गण आपल्या समोर ठेवतोय म्हणून म्हणायचं आहे काय लक्ष असावं माझा श्वास आणि तूच माझा घास या धरतीवरती दरबळणारा सुगंधिवास तुला नाही देवा अरे तुला भरताना हेच मागणी चरणाया आणि म्हणून बाप्पा अरे म्हणायचं आहे काय डोळे लावून बसतात सगळे जाय सगळे जाय दिवस रात्र रा कामावरती दिवस भरतायत कशासाठी फक्त त्या सत्तावीस ऑगस्ट दिवसासाठी बरोबर दिवस आहे सुट्टीच्या दिवसात पण काम करतोय माझा साखरपाणी माझा कोकणी माणूस अरे उद्या साहेबांना नोकरीवरून हातलून दिला पण गणपतीला गावाला ढोलकी वाजवायला आणि तोच विषय घराचा बाप्पा अरे या साऱ्या लेकरांना तुझे आस लागले तुझ्या आगमनाची कधी एकदा येशील कधी ते सुबत रूप तुझं की तुझी घोषिरवाणी मूर्ती या डोळ्याने दिसेल आणि तोच विषय बाप्पा तुझ्या या ठिकाणी चरणाफीत होतोय म्हणायचं आहे काय बो लिहून पण घ्या করুন টাকা মনে মনে অহু গণরায় তুমি অরে মূর্তি তুঝি পাহয় গণরায়

dev baba gajanana असेर मना अभ्यास यावे गिरे गण तू गिरी गण देवा बाबा गजन गिर्या घन तू दया घेवा बाबा गजन गिरे गना तू गिरे घेवा बाबा ग जनना त गुजरात बोले सफ़र गॾी राजा तारा तंगी यादि गुजराता बोले या जना येण तू ये गे बाबा गज जना ज्या गणत तू उदय गण हे बाबा गजगना तुझी महाते मत धरणी विधी दुर्व पुजे दे तुझी महाते मत धरणी दुर्व विधी पुजे देण्या तुझा तुझ्या रे की गनाे गाणा तू गेरे गाणं ते बाबा गरा या गा तू जा गाणा

¿Vamos a